पेहेलगाम येथील हल्ल्याचा निफाड तालुका मुस्लिम समाजातर्फे जाहीर निषेध. हाताला काळी पट्टी बांधून पाकिस्तान मुर्दाबाद फलक दाखवून तीव्र निषेध. काश्मीरमधील पेहेलगाम येथे दहशतवादी हल्ल्यात निरपराध पर्यटक व स्थानिक नागरिकांचा बळी गेला. या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी निफाड मुस्लिम बांधवांनी हाताला काळी पट्टी बांधून तसेच हातात पाकिस्तान मुर्दाबाद, दहशतवादी मुर्दाबाद असे फलक दाखवत तीव्र निषेध मोर्चा काढण्यात आला होता. पाकिस्तानला केंद्र सरकारने भ्याड हल्ला केल्याबद्दल अद्दल घडवावी व निरपराध लोकांच्या हत्येचा बदला घ्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. त्याचबरोबर काही व्यक्तींकडून या अतिरेकी हल्ल्याचा संबंध भारतीय मुस्लिम समाजाशी जोडून मुस्लिम समाजाला टार्गेट करण्याचा प्रयत्न करत आहेत, याचाही तीव्र निषेध करण्यात यावेळी मुस्लिम बांधवांनी निफाड जामा मस्जिद ते निफाड पोलीस स्टेशन पर्यंत मोर्चा काढून पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी मौलाना अहमद अली, दिलावर तांबोळी, आसिफ पठाण, इरफान सय्यद, शकील पठाण, तन्वीर राजे, अशफाक पठाण, नूर शेख, सलीम इनामदार, फकीर शेख, इमाम कुरेशी, आसिफ पिंजारी, रशीद पठाण, हाजी मलंग फकीर, अय्यूब पठाण, शब्बीर खान पठाण, नवीद मनियार, आबिद पठाण, वसीम पठाण, नबी शेख, अमजद शेख, हसन शेख, नईम पठाण, बालम इनामदार, अस्लम पठाण, अस्लम शेख आदी सदस्य मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dakshvedh न्यूज मराठीसाठी संपादक विनोद गायकवाड, निवासी सहसंपादक राजेंद्रजी थोरात, निफाड.